श्री स्वामी समर्थ. मेष ते मीन आजचे राशिभविष्य मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. मेष राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा असेल. कौटुंबिक वातावरण आनंददायी असेल. आर्थिक लाभाचे एखादी संधी तुम्हाला मिळेल. आरोग्याच्या बाबतीत थोडेसे सावधच राहा. व्यवसायाच्या दृष्टीने दिवस चांगला जाईल. वृषभ राशि. आज तुमच्यात जास्त आत्मविश्वास दिसेल. आर्थिक अडचणी तुम्हाला जाणवतील. प्रेमसंबंधाच्या दृष्टीने दिवस चांगला आहे. कौटुंबिक जीवन आनंदाने भरलेले असेल. नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न कराल. कोणताही मोठा निर्णय घेताना आपल्या हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. मिथुन राशि. आज कामात थोडासा गोंधळ उडेल. एखाद्या गोष्टीची जास्त काळजी वाटेल. आज खर्चाचे प्रमाणही वाढणार आहे. विरोधकांपासून थोडेसे सावधच राहा. मित्रांचे उत्तम सहकार्य तुम्हाला मिळेल. एखाद्या धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. कर्क राशि. आज धनलाभाचे योग दिसत आहेत. मुलांच्या बाबतीत आनंदाची बातमी मिळेल. प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातून दिवस चांगला आहे. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. नात्यामध्ये प्रेम आणि जिव्हाळा वाढेल. सिंह राशी. आजचा दिवस सर्वसाधारण असेल. कामाच्या ठिकाणी आत्मविश्वास वाढेल. स्थावर मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये यश मिळू शकते. आज गरजू व्यक्तींना मदत करू शकाल. कामामध्ये खूप व्यस्त असाल. कन्या राशी. आजचा दिवस चांगला जाईल. आमच्या प्रवासाचे नियोजन करावे. मित्रांसोबत आनंदात वेळ घालवाल. सामाजिक प्रतिष्ठा मिळण्याचीही शक्यता आहे. आज आरोग्य चांगले राहील. घराच्या जबाबदाऱ्या आज व्यवस्थितपणे पार पाडाल. तूळ राशी. आजचा दिवस सामान्य स्वरूपाचा असेल. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. काळजी घ्या. मसालेदार पदार्थ खाणे आज टाळावे. जोडीदारासोबत आपुलकी आणि सहकार्य राहील. कामाच्या ठिकाणी नवीन चांगले वातावरण तुम्हाला दिसेल. वृश्चिक राशी. भूतकाळात केलेल्या चुका आज सुधाराव्या लागतील. ऑनलाईन शॉपिंग सावधगिरीनेच करा. कुटुंबातील सदस्यांशी चांगले संबंध राहतील. कोणत्याही योजनेत पैसे गुंतवताना योग्य माहिती घ्या. आज वेळेवर काम पूर्ण होऊ शकणार नाही. धनु राशी. मुलांच्या बाबतीत आज काळजी काळजीमध्ये असाल. प्रेमजीवनात गैरसमज निर्माण होतील. आज कोणताही मोठा निर्णय शक्यतो घेऊ नका. खर्च जास्त होण्याची शक्यता आहे. मनापासून काम केले तरच आज यशस्वी व्हाल. आरोग्याची काळजी घ्या.
मकर राशी. आजचा दिवस खूप चांगला असेल. जोडीदारासोबत चांगला वेळ जाईल. उत्पन्नाच्या दृष्टीने चांगले लाभ मिळतील. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. मुलांच्या प्रगतीने आनंदी व्हाल. बाहेर फिरायला जाण्याचा एखादा प्लॅन कराल. कुंभ राशी. कुटुंबातील वातावरण तणावाचे असेल. आज सर्व आव्हानांना धैर्याने तोंड द्याल. विरोधकांचा तुम्हाला त्रास जाणवेल. कोणत्याही आर्थिक योजनेत पैसे आज गुंतवू नका. आरोग्याच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, त्याकडे दुर्लक्ष करू नका. मीन राशी. मित्रांसोबत आनंदात वेळ घालवाल. सरकारी कामातून काही लाभ मिळू शकतील. व्यवसायात नवीन ऑर्डर्स मिळतील. कामाच्या ठिकाणी निष्काळजीपणा अजिबात करू नका. कामानिमित्त प्रवास करावे लागतील, अशा वेळी वाहन अत्यंत सावधगिरीने चालवा. श्री गुरुदेव दत्त.